आणि असे आमच्यासारख्या बघा हे आहे दोन्ही आहे आणि आम्हाला कलेची खूप आवड होती आणि आम्हाला नाईलाजाने नोकरीसाठी आम्ही नोकरी करतो आणि ती आवड आम्ही जपतो म्हणून आम्ही येऊन असं ते एक्झिबिशन बघत राहतो. मग तिथे काय जमेल तर तिथे काहीतरी काम म्हणजे फावल्या वेळेत ते काम.
हा,
ते फुल टाइम तुम्ही ते त्या विषयावर राहता.
त्याच्यासाठी खूप वाचन जबरदस्त. ॲक्च्युली हे कुमार संभव कालिदासाचं जे आहे, एक दोन तिकडे तीन, हे म्हणजे ऋतूवरती पेंटिंग आहे ना ही ऋतू. तिकडे मेघदूतम, मेघदूत म्हणून जी ग्रंथ आहे कालिदासाचा, त्याच्यावरती दाखवतो तुम्हाला.
त्याच्यामध्ये
त्या मेघदूतवरती जे कालिदासाने जे काव्य लिहिलं महाकाव्य, त्याच्यावरती ते पेंटिंग केलेलं इकडचं हे कारण तो प्रियसी आणि प्रियतम हा शब्दाला बघा, तो ढगाला दाखवून
हा हा हा. हे ना बघितलं बघितलं ते बघितलं.
Think of those who cannot enjoy
हे हा ढग आहे.
हा
such a
पण तो तिला घेऊन आलाय.
हा.
म्हणजे जे प्रेमाचं आता Latest जे situation आपण प्रेमाचं प्रतीक म्हणून बाण लावलं, प्रेम झालं,
beautiful artwork. Come forward to donate your eyes.
ते ते
ते थोडंसं मी तिथं वापरलं. त्याच्यात काय लिहिलं काही नुसतं टिपट देऊन झालं.
बरोबर.
आणि तो चंद्राच्या साक्षीने या ढगाला प्रेमपत्र पाठवलं, तिच्याकडे निरोप देतो.
बरोबर.
ते कसं काढणार आपण? तर ते या स्वरूपात मी ते काढलेलं आहे. सगळं ढग ढग ढग, चांदण्या, चंद्र, ते वेगळ्या पद्धतीमध्ये सगळं डॉट, अशी ती थीम आहे ही.
बरोबर. हो.
आणि ढगाला काय घेणं आहे, तो एक ॲज अ मेसेंजर म्हणून त्याच्या चेहऱ्यावर हावभाव जास्त नाही आहे, जास्त हावभाव नाहीच आहे.
काय होतंय? वा.
जे इथे चेहऱ्यावर हे हिच्यावर नाही आहे, कारण त्याने आणला, दिला,
नाहीये. बरोबर.
चित्रकलेचा आस्वाद जे घेऊ शकत नाहीत त्यांचाही जरूर विचार करा.
तो गेला, एवढंच गोष्ट. असं ती थीम.
छान होता. इकडे सुद्धा चेहऱ्यावर दाखवलंय मला.
जनहो, नेत्रदान करा.
हे चित्र आहे बघा.
हो,
जनहो, नेत्रदान करा.
हे चित्र एकदम असं.
दुःखी आहे स्वतः.
हा, आणि हे.
हे.